नमस्कार मित्रांनो, आपले मराठी कथा या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझं नाव साक्षी आहे आणि मी 21 वर्षाची तरुण मुलगी आहे. माझा भाऊ राहुल आणि मी खूप जवळचे होते. आमचे नाते अगदी खास होते. आम्ही दोघे एकमेकाशिवाय काही करत नसायचो. एकत्र खेळायचो, एकत्र जेवायचो आणि दिवसभर एकत्र राहायचो. एके दिवशी राहुलने त्याची पिचकारी माझ्या हातात दिली आणि म्हणाला, ही हलवून बघ. मी ती हलवली आणि त्यातून पाणी बाहेर पडू लागलं. मला खूप आश्चर्य वाटत होतं की अशी कोणती गोष्ट आहे जी हलवलं की पाणी बाहेर येते. मग काय, मी ती हलवत राहिली आणि पाणी निघतच राहिलं. हे खेळणं आम्ही बराच वेळ खेळलो. पण एक दिवशी असं काही घडलं जे माझ्या आयुष्यात कधी घडलं नव्हतं. राहुल अचानक मला म्हणाला, आज मी तुला काही खास दाखवणार आहे. त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती, जणू तो एखादी मोठी गुपित लपवत आहे. मला वाटलं तो पुन्हा काहीतरी खोड्या करण्याच्या तयारीत आहे. मी हसत म्हणाले, आता काय नवीन मस्करी करायची ठरवलंस? तो मला त्याच्या खोलीत घेऊन गेला. काही न बोलता त्याने माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली. माझ्या मनात थोडीशी अस्वस्थता निर्माण झाली, पण मी स्वतःला शांत केले आणि विचारलं तर तो म्हणाला, हा फक्त एक खेळ आहे. माझ्या भावाने हातात एक लांबट आणि गारस वस्तू दिली. मी ती स्पर्श पाहिला, पण काय आहे हे सर्व नाही, हे हलवून बघ, तो म्हणाला. मी थोडीशी घाबरून गेले, पण त्याचं ऐकून सहज मी ती वस्तू हलवू लागले. तसं काहीतरी विचित्र वाटू लागलं. माझ्या हातावर हलकं ओलसरपणा जाणवला. मी गोंधळले आणि विचारलं, हे काय आहे? भाऊ हसत म्हणाला, तू बरोबर करतेस, थोडं अजून जोरात हलव. मी अजूनही गोंधळले होते, पण त्याचं हसणं पाहून माझी उत्सुकता वाढत चालली होती. मी जरा जोराने हलवलं आणि त्यावेळी माझ्या हातात अजून थोडे ओलसर जाणवलं. थोडं अजून हलव, तो म्हणाला. आता खरी मजा येऊ लागली. माझ्या मनात विचाराचा किल्लोळ सुरू झाला. तो म्हणाला, काहीतरी मोठं खेळ करून फसवतो काय? याचा विचार असताना माझ्या हातावर पाण्याचा प्रवाह आणखी जोराने जाणवला. मी हतबल होऊन म्हणाले, भाऊ, आता तरी सांग ना, हे काय आहे? पण त्याने हसत उत्तर दिले, थोडे अजून थोडा धीर धर, हे सगळं तुला समजेल. आता मी खूपच घाबरले होते, पण भावाच्या शब्दामुळे मी थांबले नाही. मी पुन्हा धीर धरून ती वस्तू हलवायला सुरू केली. यावेळी पाण्याचा प्रवाह थोडा थोडा माझ्या कपड्यावर पडला होता. मी थोड्या त्रासिक होऊन म्हणाले, भाऊ, आता हे सहन होत नाही. तो मात्र जोरजोरात हसत म्हणाला, थोडं अजून वेळ दे, मग सगळं स्पष्ट होईल. मी गोंधळले होते, विचार करत होते, नेमकं भाऊ काय करू लागला आहे. प्रत्येक वेळेस मी वस्तू हलवली की पाण्याचा प्रवाह आणखीच वाढायचा. मला वाटलं कदाचित हे काही जादू आहे की एखादी ट्रिक जी माझ्या लक्षात येत नाही. पण मी हार मानली नाही आणि पुन्हा ती वस्तू हलवली. यावेळी भावाचा हसण्याचा आवाज अजूनही मोठा झाला होता. मला वाटू लागलं की आता लवकरच या गोष्टीला गुपित उघड होईल. जसा जसा वेळ जास्ती होता तसं तसं माझं मन अधिकच अस्वस्थ होत होतं. मी पुन्हा धीर गोळा केला आणि ती वस्तू अजून जोराने हलवू लागली. यावेळी पाण्याचा प्रवाह थेट माझ्या चेहऱ्यावर आणि मी गोंधळले आणि पट्टी उचलण्याचा प्रयत्न केला. पण भाऊ म्हणाला, अजून नाही, थोडे अजून, मग तू स्वतःच समजशील. तू स्वतःच समज. मी आश्चर्यचकित होऊन विचार करू लागले की तो असं का म्हणत आहे. तो पुन्हा म्हणाला, हे सगळं फक्त तुझ्यासाठी आहे. थोडं अजून धीर धर. मी माझ्या डोळ्यांना बंद करून ती वस्तू पुन्हा हलवली. आता पाणी संपूर्ण पोटावर पसरले होते. आता भाऊ हसत म्हणाला, आता वेळ आली. मी विचार केला, कदाचित आता या गुपिताचा उलगडा होणारच. मी तयार झाले होते. जे काही होईल त्याला मी समोर जाईल असं ठरवलं. भाऊ म्हणाला, आता डोळ्याची पट्टी उचल. मी हळूहळू पट्टी उचलली आणि जे माझ्यासमोर होतं ते पाहून मी थोडे गोंधळले. ते काही खास नाही, फक्त एक साधारण होळीची पिचकारी होती. भाऊ जोरात हसत आणि मी देखील त्याच्या शरारतीवर हसले. त्याची वस्तू माझ्या चेहऱ्यावर देखील हसू आणली. माझ्या मनाला वाटलं हे एक शरारत होती. पण जेव्हा मी खोलीचे दृश्य पाहिले तेव्हा मला थोडं गोंधळून गेलं. पाणी जरा बाजूनीच पसरले होते आणि माझे कपडेही भिजले होते. मी म्हणाले, भाऊ, तू संपूर्ण खोली ओलसर केली. भाऊ हसत हसत म्हणाला, मला असं वाटलं की तू होळीच्या दिवशीसारखी मजा येईल. आता मला समजले की भाऊ मला होळीची पिचकारी वापरून आश्चर्यचकित करण्याचा प्रयत्न करत होता. मी धन्यवाद दिला आणि त्याच्यासोबत त्या खेळाचा आनंद घेतला. तो दिवस आमच्या आठवणीतच एक मजेदार अनुभव बदलला. भावाने माझी मदत केली साफसफाई करण्यात आणि आम्ही दोघेही मिळून खोली पुसून व्यवस्थित केली. नंतर आम्ही दोघेही त्या मजेदार गोष्टी कुटुंबाला सांगितल्या आणि सर्वांनी हसत हसत त्याची प्रशंसा केली. त्यावेळी मी अनुभवले की भाऊची ही शरत एक नवीनच सुरुवात होती. आपल्याला एकमेकांसोबत कधी वेळ घालवायची गरज होती आणि हे छोट्या छोट्या मजेदार क्षण आपले नाते आणखी घट्ट करीत होते. मी भाऊला सांगितले, तुमची ही शरारत मला कायमची आठवणीत राहील. आम्ही दोघेही पुन्हा खेळायला सुरुवात केली आणि संपूर्ण दिवस मस्ती केली. भावाच्या शरारतीने माझं मन जिंकले आणि ते आपल्याला आणखी जवळ आणून गेले. त्यानंतर आम्ही दोघेही आणखी जास्त मस्ती आणि आनंदाने क्षण एकत्र घालवायला लागलो. हा अनुभव माझ्यासाठी नेहमी खास राहील आणि सदैव भावाच्या या गोड शरारतीला आठवणीत ठेवीन. अशा छोट्या छोट्या क्षणांनी आपले नाते, भावाची ही शरारत आपल्याला हे शिकवते की आयुष्यात मजा आणि हसू किती महत्त्वाचं आहे. आम्ही दोघांनी आता ठरवले की आपलं नातं आणखी मजेदार बनवू. प्रत्येक वेळी जेव्हा आपण एकमेकाशी शर्यत करतो, तेव्हा त्या क्षणाचा पूर्ण आनंद घेतो आणि कुटुंबासोबत मिळून आणखी मजेदार कार्याची तयारी करत गेलो आणि सर्वांनी त्यात समाविष्ट केला. हा दिवस आमच्या कुटुंबासाठी एक संस्मरणीय दिवस होता. भाऊसाहेब घातलेला हा क्षण नेहमी माझ्या हृदयात राहील. काळानुसार आम्ही हे शिकलो की एकमेकांसोबत हसू आणि मजा करणे आपले नाते आणखी मजबूत बनवते. आमच्यातील मैत्री अजून घट्ट झाली आहे. प्रत्येक वर्षी होळीच्या दिवशी आम्ही एकमेकाला काही खास पद्धतीने आश्चर्यचकित करण्याचा प्रयत्न करतो. हे एक परंपरेचे रूप घेतले आहे, ज्याला आम्ही खूप मजा होऊन कुटुंबातील सर्व सदस्यांना आमच्या या परिस्थितीचा आनंद घेतात आणि प्रत्येक वर्षी उत्साहाने आणि आनंदाने साजरी करतात. भाऊसाहेबाबरोबर घालवलेले हे क्षण नेहमी माझ्या चेहऱ्यावर स्माईल आणतात आणि माझ्या हृदयाला आनंदाने भरवून टाकतात. आमची ही परंपरा संपूर्ण कुटुंबाला पसंत आली आहे. प्रत्येकजण या दिवशी मोठ्याने हसतो आणि आनंदाने साजरा करतो आणि एकमेकांना चकित करत असतो, नवीन मार्ग शोधत असतो. हा एक असा क्षण आहे ज्यामध्ये आम्ही सर्व एकत्र असतो आणि मजा करत असतो. भावाच्या या शर्यतीने आम्हाला हे शिकवले की जीवनात खुश राहणे. अशा क्षणामुळे आमचे नाते अधिक घट्ट बनले आणि आम्हाला जीवनातील आव्हाने पार करण्याची शक्ती मिळाली. भावाच्या या घटनेची आम्हाला हे ही शिकवले की कधी ना कधी छोट्या छोट्या गोष्टीमुळे जीवनात सुख बनवू शकते. आपल्या दर्जाचे छोटे छोटे आनंदाचा आणि आस्वादाचा जीवनात अनेक आपल्याला समस्या आणि परंतु आनंद राहणे आणि हसणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. भावासोबत घालवलेले हे क्षण माझ्या आयुष्यात अविश्वसनीय भाग असतील. नेहमी आठवण करून देते की हसणे आणि आनंद राहणे किती महत्त्वाचे आहे. अखेर माझ्या भावाचे आभार मानून इच्छितो की त्याची जीवनात इतका आनंद आणि हास्यही भरावं. जेव्हा तू मला होळीवर रंगांनी, तेव्हा मी खूप रंगवले होते, पण नंतर मला खूप मजा आली. माझ्या शरीराने आमच्या नात्यातील खास बनवलेला आणि आम्हाला एकमेकांच्या जवळ आणलेला. या अनुभवाने आम्हाला शिकवते की नात्यामध्ये प्रेम, मैत्री आणि असा मजा किती महत्त्वाची असते. मी नेहमी माझ्या या गोड क्षणाची आठवण करते आणि दरवर्षी होळीच्या दिवशी मोठी उत्साहाने साजरी करते. मला आशा आहे की आपण नेहमी असेच एकमेकांसोबत आनंदात राहा.